कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, के के न्यूज कोकण.
रायगडमध्ये आज पहाटेपासून पावसाचा जोर कमी, धोका पातळीपर्यंत गेलेली कुंडलिका नदी इशारा पातळीच्या आतमध्ये वाहताना दिसते. गेल्या तीन दिवसांपासून पावसाचा जोर कायम असताना जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. रायगडमध्ये आज पहाटेपासून पावसाचा जोर कमी झाला असल्याचे निदर्शनास येते. रोहा तालुक्यात देखील पावसाचा जोर कमी झाला असून धोका पातळीपर्यंत गेलेली कुंडलिका नदी देखील आता इशारा पातळीच्या आतमध्ये वाहताना दिसत आहे. त्यामुळे आता नदीवरील मुख्य दोन पूल वाहतुकीसाठी बंद केले होते, ते सर्व प्रकारच्या वाहतुकीकरता सुरू करण्यात आले आहेत. मुंबई व गोवा जिल्ह्यात आज रेड अलर्ट असल्याने सर्व शाळांना जिल्हा प्रशासनाकडून सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पावसाचा जोर कमी झाला असला तरी नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. के के न्यूज साठी प्रतिनिधी अक्रम झटाम, आंबेत.